Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेस्ट सामानाचा कशा प्रकारे उपयोग घेऊ शकतो तेच मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर प्लीज हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि मी इथे हे जे डब्बे आहेत ते दह्याचे डब्बे आहेत. आपण घरामध्ये असं दही दूध वगैरे आणतो आणि आईस्क्रीम वगैरे आणतो. ते खाणं झाल्याच्या नंतर आपण ते डबे फेकून देतो, परंतु ते फेकून न देता आपण अशा प्रकारे त्याच्यामध्ये छान असे प्लांटसुद्धा लावू शकतो. इथे मी हा जो माझ्याकडे मनी प्लांट आहे, मस्त असा हिरवागार आहे, खूप त्याची छान प्रकारे वाढ झालेली आहे आणि त्याच्या मी काही फांद्या कट करून घेणार आहे. खूप लवकर असा हा मनी प्लांट लागतो, पाण्यामध्ये सुद्धा लागतो आणि मातीमध्ये सुद्धा लागतो. त्याला जास्त उन्हाची सुद्धा आवश्यकता नाही. घरामध्ये सुद्धा सहजपणे तो थोडासा सुद्धा प्रकाश त्याला ऊन भेटलं तर ते सहजपणे राहू शकतं. म्हणून मी आता हे किचनमध्ये माझ्या ठेवणार आहे. पाण्यामध्ये मी इथे पाणी टाकणार आहे या पॉटमध्ये. तर आणि त्याला मी जो तार गुंडाळलेला आहे त्याला मी अशा प्रकारे आता हा जो मनी प्लांटच्या ज्या फांद्या आहेत त्या मी कट करून घेतलेल्या आहेत, त्याला असं मी बघू शकता मी राऊंड शेपमध्ये मस्त गुंडाळून घेतलेला आहे. आणि आपण तशासुद्धा पाण्यामध्ये ह्या फांद्या ठेवू शकतो, परंतु काहीतरी वेगळं म्हणून मी इथे हा तार असा राऊंड शेपमध्ये ठेवलेला आहे आणि त्याला मस्त मनी प्लांटच्या फांद्या ह्या अशा लावून घेतलेल्या आहेत. तर खूप सुंदर असे हे दिसत आहेत. आणि याच्यामध्ये सुद्धा मी आता त्याच प्रकारे ह्या मनी प्लांटच्या फांद्या ज्या आहेत त्या राऊंड शेपमध्ये गुंडाळून घेणार आहे. मस्त दोन्ही पण दिसत आहेत. मी आधी सुद्धा असेच केलेले आहेत. हे बघू शकता अशा प्रकारे हे दिसत आहेत. ते पानं जे आहेत ते सुद्धा मी ठेवलेले आहेत, म्हणजे त्याला सुद्धा पाण्यामध्ये रूट येतात, ते सुद्धा लागतात. खूप लवकर असा हा मनी प्लांट लागतो, त्याला जास्त उन्हाची सुद्धा आवश्यकता नसते. आणि ते मी माझ्या किचनमध्ये ठेवणार आहे. हे बघू शकता मी कपामध्ये सुद्धा अशाच प्रकारे कपाला कलरफुल केलं. कप तुटलेला होता तर त्याला क्ले वगैरे लावून त्याला कलर करून अशा प्रकारे मी तयार केलेला आहे. आणि त्याला रूट सुद्धा मस्त अशा आलेल्या आहेत, म्हणजे खूप छान प्रकारे हे लागलेले आहेत. आणि त्याच्यामधलं जर पाणी कमी झालं तर आपण त्याच्यामध्ये परत परत पाणी टाकून सहजपणे ते लागून जातात आणि जास्त काळजीसुद्धा करायची गरज नसते. मी माझ्या बागेमध्ये असेच जास्त तर वेस्ट सामानाचाच उपयोग.